विकास न होण्याचं कारण होतं राष्ट्रवादी.
एक I T park उभं झालं पाहिजे, रोजगार तयार झाला पाहिजे, शेतकऱ्यांना सुविधा देता आल्या पाहिजे, शेतकऱ्यांना वीज देता आली पाहिजे.
साताऱ्यात आता मोदीच्या ह्याच्याखाली म- परिस्थिती चांगली आहे. मोदीचं कामकाज बघून लोक मतदान करणार.
शेतकऱ्याविषयी धोरणं चांगली नाहीत सरकारची.
आता बदल करणं खूप गरजेचं आहे. बीजेपी सत्ता, बीजेपीचा खासदार हा सातारा जिल्ह्यासाठी होणं खूप गरजेचं आहे.
अग्निवीर योजना सरकारनं काढलेली आहे. आज चार वर्षाचा तुम्ही तरुण घेताय, चार वर्षांनी त्याचं काय कमी अधिक झालं त्याला काय त्याचा लाभ नाही. वडिलाच्या आधी पोरगा रिटायर होऊन घरी येतोय.
इथं भाषण सांगतात पेट्रोल वाढलं, डिझेल वाढलं, हे वाढू द्यात, ते जगाभर जगभरात वाढले आणि भारतात वाढले, परंतु सातारा जिल्ह्याची लोकसभेची निवडणूक असताना सातारा जिल्ह्याच्या लोकांना रोजगाराचे प्रश्न आहेत, त्याविषयी कोण बोलत नाही, इंडस्ट्रीच्या विषयी कोण बोलत नाही.
नमस्कार, मी संदीप. Satara Loksabha मतदारसंघात आपण आहोत. Satara Loksabha मतदारसंघाला मोठी मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज या जिल्ह्यातून येतात. यावर्षी शशिकांत शिंदे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, तर भाजपचे उमेदवार Udyanraje Bhosale आहेत. स्थानिक राजकीय लढत कशी आहे, स्थानिक प्रश्न सुटले का, येथील रोजगाराचा प्रश्न कसा आहे, येथील शेतीच्या समस्या कशा आहेत, या सगळ्यांबाबत आपण मतदारांकडनं त्यांचा कौल जाणून घेणार आहोत, त्यांचे मते जाणून घेणार आहोत. तुमचं नाव काय, काय करता?
हा, मी माधव विश्वनाथ साबळे, शेतकरी आहे.
काय सांगेल, श- शेतकरी आहात तुम्ही, शेतीच्या काय समस्या जिल्ह्यात आहेत ज्या सुटायला पाहिजे होत्या, असे कोणते प्रश्न आहेत?
नाही, आता मोदींच्या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या समस्या होत्या त्या फार अ, कमी प्रमाणात राहिलेल्या आहेत. कारण जे काही शासनाचे जे वेगवेगळे निर्णय होते ते डायरेक्टली शेतकऱ्यांच्या अ, बांधावापर्यंत पोहोचलेले आहेत. त्याच्यामुळे तो फार चांगला निर्णय मोदींनी घेतलेला आहे आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बाबतीत. अ, अतिशय चांगला निर्णय आहे शेतकऱ्यांचा.
मोदींच्या राज्यात शेतकरी सुखी आहे?
हा, आता सु सुखी शेतकरी कधी प- पूर्वीपासून नाहीच आहे, पण त्यातली त्यात सत्तर टक्के ऐंशी टक्के याच्यामध्ये फरक झालेला आहे, जाणवतोय.
पण साताऱ्यात नेहमी क्रॉस सत्ता राहते अ, मोदींच्या.
अं, नाही, क्रॉस नाही, ते अगोदरच जे अं, लोकांचं दिशाभूल करणारं जे शासन होतं त्याच्यामुळे ह्या गोष्टी घडत होत्या, पण आता नाहीये, त्याच्यामध्ये फरक नाही.
तुम्ही काय सांगाल, काय स्थानिक मुद्दे, काय प्रश्न?
शेतकऱ्यांचे प्रश्न अनेक आहेत. शेतकऱ्यांची एफ आर पी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्याची परिस्थिती गंभीर आहे. शेतकऱ्या जिल्ह्यात अतिशय भयंकर पाण्याची परिस्थिती असताना हे राज्यकर्ते फक्त इलेक्शनच्या म्हणजे त्यांची सत्ता समीकरणे चालू आहेत, पण शेतकऱ्याकडे वेळ द्यायला कुठलाही राज्यकर्ता तयार नाही. तर या राज्यकर्त्यांनी पहिले शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं. आज मान खटावसारखा आमच्या जिल्ह्यात मान खटावसारखा आमचा प्रश्न असेल, आमच्या कोरेगाव उत्तरचा प्रश्न असेल, पाण्याची परिस्थिती भयंकर आहे. आज जर शेतकऱ्यांना पाणी जर दिलं तर शेतकऱ्यांची पिकं जगतील. जर तुम्ही जर राजकारण राजकारण करत बसला तर आम्ही आम्हाला माती खायची वेळ हे राज्यकर्ते आणतील.
स्थानिक साताऱ्यात रोजगार आहे का की बाहेर जावं लागतं?
साताऱ्यामध्ये तसा रोजगार कमी आहे, पण शिरवळ या ठिकाणी चांगला रोजगार आपल्या युवकांसाठी रोजगार झालेला आहे.
बरेच साताऱ्यातले मुलं आहेत जे पुणे मुंबईला कामाला जातात, I T पार्कला किंवा तिका ठिकाणी कामाला जातात, त्यांचे प्रश्न स्थानिक ठिकाणी सुटत नाहीत का?
तसं तर काही सुटत नाहीत प्रश्न, सुटले पाहिजेत प्रश्न. शेतकऱ्यांच्या मुलं जे आज पुणे मुंबई ठिकाणी कामं करतात त्यांनी साताऱ्यात साताऱ्यात एक I T park तयार झालं पाहिजे. पण या नेत्यांनी त्यांचे फक्त नेत्यांना एकच प्रश्न सुटला या साताऱ्यामध्ये, मेडिकल कॉलेज सारखा प्रश्न एक गंभीर प्रश्न होता, तो एक या राज्यकर्त्यांनी एक चांगला सोडवलाय.
येणाऱ्या निवडणुकीत लोकप्रतिनिधींकडनं काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
एक I T park उभं झालं पाहिजे, रोजगार तयार झाला पाहिजे, शेतकऱ्यांना सुविधा देता आल्या पाहिजे, शेतकऱ्यांना वीज देता आली पाहिजे. हे आमच्या भागात बारा बारा तास लाईट नसते, बारा बारा तास लाईट असते. तर या येणाऱ्या खासदारांनी आमच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जर लक्ष दिलं, आता तो काही कारखानदार तीन तीन चार चार महिने एफ आर पी द्यायला तयार नाहीत. चार चार महिने झाले शेतकऱ्यांना पैसे नाहीत. एफ आर पी कायदा फक्त कागदावर चौदा दिवस. अरे आम्ही करायचं काय, किती दिवस लढायचं आम्ही? अरे आम्ही रस्त्यावर उतरलो, तुम्ही गुन्हे दाखल करता, अरे चालणार किती दिवस आहे आमचं? आमच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करता, मग तुमचे राज्यकर्ते म्हणून तुम्ही चौदा दिवसात जर एफ आर पी देत नसाल तर तुमच्यावर कायद्याने गुन्हे करायचे, कायद्याने अधिकार दिलाय, पण कोणताही या जिल्ह्यात प्रशासन कोणावरही कारवाई करत नाही.
तुम्ही काय सांगाल काका, काय परिस्थिती आहे साताऱ्यात?
साताऱ्यात आता मोदीच्या ह्याच्याखाली म- म- परिस्थिती चांगली आहे. मोदीचं कामकाज बघून लोक मतदान करणार. मोदीने हमी भावाचे काय वस्तू शेतकऱ्यांचे हमी भाव दिलेले आहेत, काय राहिलेले आहेत त्याची बी त्यांनी देण्याची सुरुवात करावी. त्यामुळे म्हणजे
म्हणजे केंद्रात नरेंद्र मोदी पाहिजेत म्हणून तुम्ही स्थानिक ठिकाणी मतदान करणार?
हा, न- केंद्रात नरेंद्र मोदी पाहिजे म्हणूनच भाजप भाजपला मतदान केलं पाहिजे. हमी भाव शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांना मूलभूत सुविधा दिलेल्या आहेत. पी एम किसान सारखी योजना शेतकऱ्यांना लागू झालेली आहे, शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा आहेत, राज्य सरकारने बी अं, केलेले आहेत. त्यामुळे दोन्ही सरकार हा,
गेले गेल्या पंचवीस वर्षापासून राष्ट्रवादीचं सरकार आहे.
नाही, त्यांच्या काळात जे झालं नाही ते आता दहा वर्षाच्या काळात ते मोदींनी करून दाखवलेलं आहे आणि केलेलं आहे. लोकांना ऑनलाईन सुविधा सगळ्या हे झालेल्या आहेत.
तसं पाहायला गेलं तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये आपल्या भारतातील जनतेने भाजपला निवडून दिले. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही जे काळा पैसा आहे भारताच्या बाहेर तो आणतो, तो काय त्यांनी आणलाच नाही. दुसरी गोष्ट, बेरोजगारी, दोन कोटी रोजगार देतो, रोजगार सुद्धा मिळाला नाही. आणि सातारची परिस्थिती बघायला गेलं तर M I D C area हा सातारला अजिबात नाही. लोक बाहेर आज पुणे, मुंबई या ठिकाणी जात आहेत, म्हणजे बेरोजगारी वाढलेली आहे. शेतीच्या बाबतीत आम्ही भाव देतो म्हणलेले की शेतकऱ्याचं दुप्पट करतो म्हणलेले शेतीमालाचा दर, तो सुद्धा केला नाही. जे दोन हजार तेराला सोयाबीन पंचेचाळीस रुपयानं जात होतं, तेच आज दोन हजार चोवीसला सुद्धा सोयाबीन पंचेचाळीस रुपयाने जात आहे. म्हणजे कुठलाही शेतीमाल हा वाढलेला नाही. कांद्याच्या बाबतीत सुद्धा तेच आहे धोरण. आज कालच कांदा निर्यात थांबवली, आज शेतकऱ्याकडे कांदा राहिलेला नाही शिल्लक. हा कांदा पूर्ण व्यापाऱ्याकडे गेलेला आहे. उद्या शंभर रुपये दर झाला तरी तो व्यापाऱ्याला फायदा होणार, शेतकऱ्याला याचा थेट फायदा नाही. म्हणजे शेतकऱ्याविषयी धोरणं चांगली नाहीत सरकारची. शेतकऱ्याविषयी धोरणं चांगली केली पाहिजेत. इथेनॉलचा सुद्धा हा विषय आता परवाच इथेनॉल निर्मितीला परत चालना दिली. इथेनॉल निर्मिती बी त्यांनी बंद केलेली होती. म्हणजे शेतकऱ्याविषयी त्यांनी धोरण चांगलं आखलं पाहिजे. शेतकऱ्याबद्दल ते सांगतायत की आम्ही शेतकऱ्याला पेन्शन केली, परंतु तसं पाहायला गेलं तर दिवसाला तेहतीस रुपये शेतकऱ्याला येतात. मग आज तेहतीस रुपयाच्या मध्ये काय करू शकतो शेतकरी? आज मी जर एक लाखाचं खत टाकत असेल तर अठरा टक्क्यानं अठरा हजार शेतकरी शासनाला देतोय आणि आम्हाला जर बारा हजार रुपये मिळत असले तर आमचेच आम्हाला तुम्ही देताय, असं काय नाही. तुम्ही आमच्या शेतीमालाला हमी भाव द्या, उद्योगधंदे वाढवा, बेरोजगारी वाढवा, महागाई थोडे व्यवस्थित करा, अशी एवढी विनंती आहे.
बेरोजगारी कमी करा, बेरोजगारी कमी करा.
कुठलंही सरकार आलं तर हे काय प्रश्न म्हणजे जनतेचे मिटले पाहिजेत. कुठलंही येऊ द्या सरकार, पण त्यानं जनतेचा विचार केला पाहिजे, शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये जर शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबत नसतील तर कुठंतरी सत्ताधाऱ्यांचं चुकतंय हे लक्षात घेतलं पाहिजे.
तुम्ही काय सांगाल, कसं आहे स्थानिक राजकारण?
स्थानिक राजकारण कसं आतापर्यंत इतिहास होता, सातारची विकास न होण्याचं कारण होतं राष्ट्रवादी. आता बदल करणं खूप गरजेचं आहे. बीजेपी सत्ता, बीजेपीचा खासदार हा सातारा जिल्ह्यासाठी होणं खूप गरजेचं आहे. जर सर्वांगीण विकास साताऱ्यासाठी जर होणं गरजेचं असेल तर बीजेपीचा खासदार होणं खूप गरजेचं आहे. मग ते महाराज असो नाही कोणी असो, पण बीजेपीचा खासदार होणं गरजेचं आहे. कारण बीजेपीनं सर्वांगीण विकास भरपूरसाठी आता अध्यक्ष बोलल्याप्रमाणे शेतकऱ्यांसाठी त्यांच्या थोडे धोरणं खूप थोडीशी चुकीची आहेत, पण जर बाकीचा जर विकास केला, रस्ते गावागावात रस्ते केलं, गावागावात कॉन्क्रिटीकरण, गावागावात वाडी वाडीतली पुलं केली, रस्ते, हे हे धोरणं जे आहेत त्यांची विकासाबाबत जर विचार केला तर बीजेपी सत्ता महारा सातारा जिल्ह्यात येणं खूप गरजेचं आहे.
यावरती बोलू का मी? विकास विकास जे लोक करतात का नाही, तर आज माझ्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, तर त्याचा मी पंधरा वर्षाचा रोड टॅक्स भरलेला आहे. म्हणजे माझी गाडी रस्त्याने जी फिरते ती काय मोकळी फिरत नाही, त्याचा मी पंधरा वर्षाचा रोड टॅक्स भरलेला आहे. बीजेपीनं जर नॅशनल हायवे जर केले असतील तर त्याला टोल आहे. इथून आणेवाडी पुढं काय तो अं, नरसोबाची वाडी नाही काय तो शिरवळ, शिरवळच्या तिथं टोल आहे, पुढं तातावड्याचा टोल आहे, त्याच्या पुढचा टोल आहे. म्हणजे मुंबईपर्यंत जास्त तोपर्यंत मला दोन हजार रुपये खर्च आहे आणि तो काय टोल थांबलेला नाही. म्हणजे विकास जरी झाला तरी रस्त्याचा जरी विकास असेल तरी तो टोल मार्फत तो वसूल केला जातो. म्हणजे रस रस्ता असेल किंवा आज तुम्हाला सांगतो माझी ग्रामपंचायत तडोळे गावामध्ये नळाला पाणी येतं त्याला साडेआठशे रुपये पानपट्टे, ज्या घरामध्ये मी राहतोय त्याला घरपट्टी आहे, जो बाहेर बैल आहे त्याला वीज आकार आहे, गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याला अं, आरोग्य आरोग्य कर आहे. म्हणजे कुठलंही सेवा सेवा जी मिळती शासनामार्फत ती काय फुकट मिळत नाही. जीएसटी मधून आपल्या सर्वसामान्यांच्या ह्याच्यातून पैशातून पेट्रोल असेल डिझेल असेल ह्याच्यातून तो कर आकारला जातो आणि त्यातून विकास काम केलं जाते. तर ती विकास काम ही जे होतंय ह्याचा विषय असा आहे की अं, जितका निधी येतोय, समजा एक दहा कोटीचा निधी आला तर प्रत्यक्षात काम हे त्या पद्धतीचं होत नाही. तुम्ही जर ग्रामपंचायतचे जर संडास बघितले गाव गावचे सार्वजनिक तर तुम्हाला लक्षात येईल कामाचा दर्जा किंवा रस्ते आज वर्षानं दोन वर्षानं खड्डे पडतायत, म्हणजे ती क्वालिटी कामाची मिळत नाही. क्वालिटी चांगली झाली पाहिजे, रस्ते चांगले झाले पाहिजेत, या सुद्धा गोष्टी आहेत.
बोलू का दोन दोन शब्द बोलतो. आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस ह्यांना पण रोड टॅक्स जात होता, पण तो समाजापर्यंत पोहोचत नव्हता. ते समाजापर्यंत पोहोचवायचं काम बीजेपी करते, समाजापर्यंत पोहोचतोय. आतापर्यंत रोड टॅक्स इतके चांगल्या क्वालिटीचे रस्ते, इतक्या चांगल्या क्वालिटीचा पूल पहिल्या काँग्रेस राष्ट्रवादी काळामध्ये काला- काळात झाले का? आताची क्वालिटी बघा. ह्यासाठी बीजेपी पाहिजे. शेतकऱ्यांचं धोरण तर शेतकऱ्यांनी बी जागृत झालं पाहिजे प्रत्येक गोष्टीसाठी. त्यांनी पण अं, स्वतःच्या हक्कासाठी भांडलं पाहिजे. मी पण स्वतः शेतकरीच आहे. शेतकरी घरातून बाहेर निघतो का आपल्या हक्क मांडण्यासाठी? त्याला घरात बसून सगळं पाहिजे. असं कसं मिळेल? असं कसं मिळेल? आता आम्ही ऊस
पण शेतकरी आंदोलन होतात ना बऱ्यापैकी,
होतात, पण त्याचे अं, किती शेतकरी येतात घरातून बाहेर? जसं मराठा क्रांती मोर्चासाठी अं, तुम्ही आला लाखो करोड, कधी शेतकरी कधी ऊसा ऊस जरा आला का? एवढ्या लोकसंख्ये एवढ्या मोठ्या संख्येने आला का कधी? तुमचे कसे प्रश्न मिटतील? नाहीच मिटू शकत ना. तुम्ही तुमच्या हक्कासाठी भांडला तर तुम्हाला मिळेल.
पण कृषी मंत्रालय, केंद्रीय कृषी मंत्रालय शेतकऱ्यांना रस्त्यावर येण्याचं पाळीच काय ते का रस्त्यावर यावं?
जर तुम्ही तुमच्या हक्कासाठी भांडला नाही तर तुम्हाला कोण घरी बसून देणार नाही, असा विषय.
नाही, तसं नाही विषय. थांबा एक मिनिट. आता हे म्हणले की आज सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, मला काय सांगायचे की त्यांनी एक तपासावं की आज कारखान्यानं केन शुगर ऍक्ट जो केंद्राचा शासनाचा नियम आहे की चौदा दिवसामध्ये ऊसाची रक्कम ऊस गाळप झाल्यापासून चौदा दिवसात रक्कम जमा करायची असती.
आज आमचा जरंडेश्वर कारखाना आहे, कोणाचा आहे बघा, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा आहे. चौदा दिवसात ऊसाची रक्कम खात्यावरती जमा करायची असती, पण तीन महिने झाला आज शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे जमा केलेले नाही. किती महिने झाले?
चार महिने झाले या कारखानदारांनी शेतकऱ्यांचे पैसे दिले नाहीत.
मग भुईंज सुद्धा आहे त्यात, अजून भरपूर कारखाने आहेत,
आणि त्यामध्ये भुई एका भुईंचे तर दोन हजार वीस एकवीस ची शेतकऱ्यांची चोपन्न कोटी एफ आर पी थकीत आहे.
ह्याच्यावरती कोण बोलत नाही.
शेतकऱ्यांना औषध पिण्याची वेळ आली, शेतकरी रडतात. एक हे गेंड्याच्या कातड्याच्या आधी चेअरमन व्हाईस चेअरमन आहेत ना, ते कधी त्यांच्या पुढे कधी थांबत नाहीत. अरे हे शेतकरी जर न्याय मागायला गेला तर दरवाजे लावून बसतात. अरे शेतकऱ्यांनी तुम्हाला निवडून दिलं, शेतकऱ्यांनी तुम्हाला खुर्ची बसवलं, पण त्या शेतकऱ्यांना तुम्ही कडी लावून बसता आत. मग शेतकऱ्यावर कसली दुर्भाग्याची वेळ आणता तुम्ही?
कारखान्यांनी तीन चार महिने बिल लेट केलं. किती शेतकरी कारखान्यावर गेले माझं बिल मला वेळेत द्या म्हणून विचारायला?
अहो एखाद्या कारखान्या सर एखाद्या कारखान्यावर गेलं ना तर वीस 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 एखाद्या कारखान्याच्या गेटवर गेला तर वीस वीस सिक्युरिटी गार्ड आहेत.
किती शेतकरी गेले? मी पण शेतकरीच आहे. जर शेतकऱ्याला वाटतं माझे माझे पैसे मला वेळेत मिळावे, तर शेतकरी का जात नाही कारखान्यावर?
खाजगी कार खाजगी कारखान्यावर
सिक्युरिटी कारखान्यावर सिक्युरिटी गार्ड आहे, पण शेतकऱ्यांना एंट्री पण आहे ना, काही एंट्रीच नाही कारखान्यावर.
नाही देत नाहीत.
अहो एंट्री आहे.
आज कलेक्टर झोपल्यात का किंवा
आमचा स्वतःचा ऊस शेतकऱ्यांना द्यायचा आणि पुन्हा त्यांना मागायला जायचं का आम्ही शेतकऱ्यांनी? एवढा वर्षभर सांभाळायचा, पाण्याची परिस्थिती गंभीर आहे, खतांच्या किमती दुप्पट झाल्यात, नऊशे रुपयाचं पोता अठराशे रुपयाला झाले, तणनाशकचं राऊंडअपची बाटली अडीचशेची सहाशे रुपयाला झाली. आणि ह्या शेतकऱ्यांनी पुन्हा ऊस कारखानदाराला आमचे पैसे द्यावून भीक मागायला जायचं का?
नियम आहे ना केंद्र शासनाचा,
शासनानं नियम घालून दिले आहेत, एफ आर पी दिली, ते पैसे लांबच राहिले आहेत.
चौदा दिवस,
हे चार चार महिने पैसे नाही दिले, शेतकऱ्यांना काय करायचं?
त्याच्यावरती कोण बोलायला तयार नाही.
आता सर्वसामान्य शेतकऱ्याची कुत्र नको भीक आवर अशी अवस्था या सत्तेच्या सत्ताधारी सरकारने केलेली आहे. जेवढे मुद्दे सांगता येतील तेवढे कमी आहेत, लिस्ट होईल भली मोठी. थोडक्यात थोडक्यात सांगतो तुम्हाला, गेले दहा वर्ष हा काळा काळ म्हणून डिक्लेअर करायला पाहिजे देशाचा, इतका भयानक काळ गेलेला आहे शेतकऱ्यासाठी. शेतकऱ्याला नोटबंदी केली, जर नोटा बंद करायच्या होत्या दोन हजार नोट काढली, कशाला काढली होती, आता परत बंद केली. नोटबंदीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना खात्यावाले पैसे स्वतःचे स्वतःला काढता आले नाही. ग्रामीण भागामध्ये लोकांची लग्न थटली, वयस्कर लोक लाईनला उभी राहून मिली, त्याला कोण जबाबदार? जीएसटी काढला, व्हॅट नंतर तुमचं शासनाचं नियोजन नव्हतं, त्याच्यामध्ये अनेक बदल केले, त्याला कोण जबाबदार? त्याच्यानंतर आज अग्निवीर योजना सरकारनं काढलेली, आज चार वर्षाचा तुम्ही तरुण घेताय, चार वर्षांनी त्याचं काय कमी अधिक झालं त्याला काय त्याचा लाभ नाही. वडिलाच्या आधी पोरगा रिटायर होऊन घरी येतोय, ऐन वयामध्ये त्याचं लग्न कसं होणार, त्याचं भवितव्य का अंधारात टाकताय? अग्निवीर योजना बंद केली पाहिजे. दहा वर्षापूर्वीची परिस्थिती पहा आणि एखाद्या कुठल्याही गृहिणीला जाऊन विचारा कौटुंबिक परिस्थितीची काय आहे. महागाईनं दर गगनाला आकाशाला दर भिडलेले सगळे महागाईचे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांच्या नावानं सगळे ओरडतायत, कर्जमाफी केली का ह्या सरकारनं काय? आज दर भरमसाठ करून ठेवले, कुठलं शेतकऱ्याला स्वस्त आहे?
खतांच्या किमती काय आहेत? हे सरकार काय करू नये? दुधांचे दर खाली आणलेत, काय शेतकऱ्यांना करायचं? ऊसांची बिलं नाहीत. आज सातारा जिल्ह्यामध्ये इतकी भयानक परिस्थिती आहे. रस्ता केला म्हणजे विकास झाला म्हणायचं काय तुम्हाला? माझं तर ठाम म्हणणं आहे, त्यांनी सगळ्या जनतेच्या डोळ्यात धूळफेक केली आहे. आज भाडळे या गावामधला मी प्रथम नागरिक जयवंत घोरपडे म्हणून काम करतो. चांगलं डांबरीकरण असलेला रोड तोडून कॉन्क्रीटकरण केलं, कशासाठी तुम्ही सरकारचे पैसे वाया घालवले? जिथं गरज आहे तिथं टाका ना तुम्ही. पण आज डांबरीकरण पहिलं चांगलं केलेलं असताना तुम्ही ते तोडून डांबरीकरण कॉन्क्रीट करून होता, म्हणजे सरकारचे पैसे तुम्ही वेस्ट करता ना, जनतेचे पैसे आहेत ते. कुणी अधिकार दिला तुम्हाला सत्ता हातात घेण्याचा? आज तुम्ही ओरडून सांगता आम्ही हजार कोटी आणले कोरेगाव तालुक्यात. अहो कुठनं आणले? सरकारचे जनतेतनं आलेले टॅक्स रुपये पैसे आहेत. आणि हजार कोटी जर तुम्ही आणले असतील तर जन तुम्ही तिजोरीमध्ये ठेवलं काय सरकारच्या? महाराष्ट्र सरकारची तिजोरी खाली केली तुम्ही. कसं सरकार चालवायचं पुढच्या सरकारने येणार नाही? तुम्ही सगळ्या तिजोरीचं वाटोळं करून ठेवलंय. नुसतं गोल तुम जनता तुमच्या भूलतापांना आता फसणार नाही. जनतेने सगळं ओळखलंय तुमच्या जाहिरातबाजी, टीव्हीची, मीडियाची, बघल तिकडे मोदी मोदी. तुम्ही देशाचंच सगळं मोदी सरकार करून टाकले. भारत सरकार कोण म्हणतंय का आता? पहिलं भारत सरकार म्हणत होतं, आता मोदी सरकार म्हणायला लागल्यात.
Satara लोकसभेच्या मध्ये युवकांचे प्रश्न जास्त आव्हानात्मक आहेत. त्याचबरोबर स्थानिक लेवलला आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मागील दीड वर्षापासून प्रशासक आहे, त्यामुळे आम्हाला अनेक अडचणी भेडसावत आहेत. त्यासोबतच आमच्या ग्रामीण भागामधील शेतकरी असतील, शेतमजूर असतील, त्यानंतर तांडा वस्तीवरती राहणारे जे काही स्थलांतरित मजूर आहेत यांना आता या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त शेतचारा असेल, जनावरांचे आरोग्याचे प्रश्न असतील, हे मोठ्या प्रमाणात भेडसावत आहेत.
दोन्ही प्रस्थापित उमेदवार यांनी अजूनही धरणग्रस्तांचा अजेंडा मांडला नाही. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून कोयना नगर ओळखलं जातं, कोयना धरण ओळखलं जातं, परंतु कोयनेचे प्रश्न प्रलंबित आहेत. ते प्रश्न अद्याप कुणी सोडवले नाहीत आणि नुसती लढाई अदानी, अंबानी, मोदीच्या भोवती चालली, परंतु सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अद्याप कोणी भूमिका घेतली नाही. ती भूमिका घ्यावी, अन्यथा धरणग्रस्त आपल्या निर्णयावर या वेळेला मात्र निर्णायक धरणग्रस्ताचं मतदान राहणार आहे. सातारा जिल्हा हा पर्यटनचा हब म्हणून निर्माण झाला पाहिजे. नवीन महाबळेश्वर जो प्रकल्प आहे तो प्रकल्प प्रस्थापित झाला आहे. अनेक वर्ष त्याबाबतच्या चर्चा चालू आहेत, पण प्रत्यक्षात कारवाई कुठे होताना दिसत नाही. त्यामुळे लवकरात लवकर ह्या बाबतीत कारवाई करावी. हे विषय न बोलता इथे भाषण सांगतात पेट्रोल वाढलं, डिझेल वाढलं, हे वाढू द्यात, ते जगाभर जगभरात वाढले आणि भारतात वाढले, परंतु सातारा जिल्ह्याची लोकसभेची निवडणूक असताना सातारा जिल्ह्याच्या लोकांना रोजगाराचे प्रश्न आहेत त्याविषयी कोण बोलत नाही, इंडस्ट्रीच्या विषयी कोण बोलत नाही. जी इंडस्ट्री आली होती त्यावरचे शिक्के उठवण्यासाठी कोणी प्रयत्न केले त्याबाबत कोण बोलत नाही. नुसते मला अटक होईल ह्या भोवती सहानुभूतीचं राजकारण चालू आहे. काही जण मोदीच्या सभेचं सहानुभूतीचं राजकारण केलं म्हणजे तुम्हाला जनतेशी काही देणं घेणं आहे का नाही? जनतेचे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत का नाही? त्या मुद्द्यावर इलेक्शन झालं पाहिजे. ते मुद्दे सोडून बाकीच्या मुद्द्यावर चर्चा चाललेली आहे ती थांबली पाहिजे आणि रोजगार आणि सातारा जिल्ह्यात काय डेव्हलपमेंट करणार याबाबत चर्चा केली पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.